नमस्कार मित्रांनो, मी भागवत घोडके आपल्यासाठी घेऊन आलो एक नवीन चॅनल. नाव आहे Mr_MBhagwat. त्यामध्ये तुम्हाला माझे डेली व्लॉग्स आणि जे काही मी लोकेशनला व्हिजिट करेल किंवा माझे पास्ट एक्सपिरियन्स किंवा फ्युचर प्लॅनिंग याबद्दल माहिती तुम्हाला मिळत जाईल. आणि पहिल्यांदा तर मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देईल. चला तर आज भेटूया माझ्या आजच्या व्लॉगमध्ये पुणे दर्शन, दगडूशेठ गणपती. गणपती बाप्पा मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मी दगडूशेठकडे निघालो PMTने आणि पुढे उतरलो मी शनिवार वाड्याला स्टॉपला. तेथून मी पुढे कसबा पेठ गणपती, जे ग्रामदैवत आहे पुण्याचे, तेथे दर्शन केलो. त्यानंतर पेशवे मंदिरकालीन आहे गणेशांचं, तिथं दर्शन केलं. तिथून सरळ पुढे निघत गेलो. रंजाही सोबत होता माझ्या, रंजासोबत निघालो. पुढे नानावाडात जायचं होतं पण ते बंद असतं. गर्दी भरपूर होती, ट्रॅफिक भरपूर होतं, त्यामुळे बाईक साईडलाच पार्क केलो आणि तिथून चालत निघालो. चालत जातात अशा मस्तपैकी फुल डेकोरेशन केलेलं होतं. काहींनी बैलजोडी आणली होती तिथं दर्शनासाठी बाप्पाच्या. आम्ही दोघे पुढे निघालो, बाप्पाचं दर्शन केलो. बाप्पाचे दर्शन फोटो काढायची इच्छा होती पण फोटो काढू शकलो नाही आम्ही. थोडीशी आम्ही तिथं वडापाव कचोरी वगैरे खाल्लं. त्यानंतर उसाचा रस पिला, उसाचा रस मस्त भेटतो. त्यानंतर पुढे रंजा मला म्हणाला की चल पुढे दत्त मंदिर आहे, तिथं दर्शन करूया. मग काय पुढे दत्त मंदिराकडे दर्शनाला निघालो. तिथून सरळ जवळच होतं, जे की दगडूशेठ त्यांच्या ट्रस्टचंच आहे I think. तिथं दर्शनाला गेलो. दर्शनाला गेल्यानंतर दत्तगुरू जे आहेत त्यांचे दर्शन केलं. दर्शन केल्यानंतर तिथूनच स्वामी समर्थाच्या पाठीमागे एक मंदिर आहे जे की आतल्या बाजून आहे, तेथेही दर्शन केलं. दर्शन आटपून आम्ही पुढे निघालो शनिवार वाड्याजवळ. शनिवार वाड्याजवळ थोडासा टाइमपास करून आम्ही निघालो पुढे. शनिवार वाड्याजवळील तिरंगा डोलाने फडकत होता. तो दृश्य मनपूर्वक आम्ही थोडासा पाहून घेतला. त्यानंतर मी निघालो पुढे परतीच्या प्रवासाला. रंजाची बाईक होती, त्या बाईकवरती जाण्याचा निर्णय घेतला. वाटेत थोडंसं डिनर करून घेतलं आणि तिथून थोडेसे ॲक्वेरियममध्ये मासे पाहिले आणि इथेच माझा आजचा व्लॉग संपवतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थोडंसं सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.